गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज होता गुरुवार, तर आपले छान देव वगैरे उजळून घेतले होते मी. छान पूजा पूजेची तयारी चालू होती. मंदिर वगैरे छान स्वच्छ करून घेतलं. पूजा करताना मी काही जास्त शूट करत नाही, कारण मला ते जमत नाही पूजा करताना. मग माझं निम्मं लक्ष इकडं आणि निम्मं लक्ष तिकडं असं होतं, तर मी त्यासाठी काही जास्त शू शूट नाही केलं. आणि हे वेदा सकाळी सकाळी उठलं होता, पंधरा ऑगस्ट होता आज, त्यामुळे तो छान असा तयार झाला होता. स्कूलमध्ये तर बोलवलं नव्हतं, कारण स्कूलमध्ये फाय फाईव्ह स्टँडर्डच्या नंतर बोलवतात. तर इथे कॉलनीच्या बाहेर होतं, तर झेंडावंदन होतं, तर तो तिकडे गेला होता. ते छोट्या पोरांना एक असतं एक कौतुक, एक आनंद सगळ्याच गोष्टींचा, तर त्याला खूप अप्रूप वाटत होतं. तर मला तो सांगत होता आणि मी त्याला विचारलं होतं की आज त्याने अभिषेक त्याने घातला होता महाराजांना, आणखीन विठ्ठल रुक्माईला. तर मग तो ते सांगत होता की आज मी पूजा केली किंवा मी अभिषेक घातला. एकतर आम्हाला विठ्ठल रुक्माई म्हणता येत नाही, तर मला म्हटलं आई तुला माहिती आहे का? म्हटलं काय? तर म्हणे आज मी पंढरपूरला आज मी अभिषेक घातला. तर असं सांगत होता. तर छान अशी रांगोळी वगैरे काढून झाली होती आणि हळदीचं लेपन झालं होतं एकदम छान मस्तपैकी. दर गुरुवारी हळदीचं लेपन केलेलं असतं. आणि इकडे आपलं देवघर, छान देवांची पूजा वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मला जेवण बनवायचं होतं, सेवा बाकी होती. सेवा आज सकाळी वेळ नाही भेटणार आहे मला, तर आज मी सेवा दुपारी मंदिरात ते केंद्रात गेल्यावरती करेल, नाहीतर मग संध्याकाळी घरी आल्यावरती करेल, असं काहीतरी. तर ठीक आहे. आज शेवग्याची भाजी बनवायची होती मला, तुमच्यासारखीच बनवते, काही वेगळी नाही. पण बाकीची आपण दरवेळेस डाळीतली जी बनवतो ना, तर तीच तेच खाऊन कंटाळा येऊन जातो. म्हणून थोडंफार वेगळं असं काहीतरी, वेगळी वेगळी नाही म्हणणार, बरेच जण ही रे ही अशी भाजी बनवतात. तर म्हटलं ठीक आहे बनवूयात आपण. आज शेवगा बनवायचा होता. ही जास्त आवडत नाही यांना, पण मला आवडते, कारण त्यातून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला भेटतात शेवग्याच्या शेंगातून. ते अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या त्यांना आवडत नाही, त्यांच्यामुळं मग वेदाला मला पण खाता येत नाही, कारण मग एकाच माणसासाठी वेगळं बनवायचं, परत आपल्यासाठी वेगळं बनवायचं, त्यातून कधी कधी वेदाचे पण नखरे लय असतात. तर मी इकडे दोन तीन चमचे तेल टाकलं होतं आणि मोहरीची फोडणी दिली होती. जिरं यात वापरायचं नाही, फक्त मोहरी. आणि मोहरी छान तडतडली की जो आपण वाटण बनवून घेतलेलं असतं ना, तर ते वाटण घालायचं. वाटणात काही नव्हतं, खोबरं, हळद, ते सॉरी खोबरं आणि कोथिंबीर आणि लसूण एवढंच होतं. पण माझ्याकडं कोथिंबीर अवेलेबल नव्हती, त्यामुळं फक्त लसूण आणि खोबरंच होतं. जसं असेल तसं.
सगळं साग्र संगीत दररोजच भेटेल असं नाही, तर ठीक आहे, नव्हती कोथिंबीर म्हणून मग फक्त तेवढंच वाटण केलं होतं. तेलात मोहरी टाकल्याच्या नंतर कांदा टाकला, एकच कांदा कट करून घेतला होता, जास्त कांदा नाही वापरायचा. आणि छान त्याला थोडंसं एक सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि मग नंतर इकडे मसाले काढून घेतले होते, हळद घेतली होती थोडीशी. आता कांदा लसूण मसाला टाकला होता थोडा, गरम मसाला होता आणि काळा मसाला होता, धना पावडर आणि आपलं लाल तिखट, म्हणजे लाल तिखट नाही पण बेडगी मिरची जी म्हणतो आपण तसं, ही नानींनी दिलेली आहे मला गावाकडून. ती असेच त्याचे असे खडे खडेच राहिले, म्हणजे काढा तर मला काही एवढी लागत नाही. ही वाटीभर जरी काढली तरी मला पंधरा दिवस आरामशीर पुरते, कारण आम्ही माझं बऱ्यापैकी हिरव्या मिरचीचाच जास्तपैकी वापर असतो. लाल तिखट एकदम थोडं कमी, कारण जास्त तिखट खात नाही कोणी. वेदासाठी कमी तिखटच बनवावं लागतं, जास्त तिखट बनवून चालत नाही, तरी पण त्याचे लई नाटकं असतात खाण्याच्या बाबतीत. सगळे मसाले एक साईडला काढून घेतले आणि गॅस बारीक करून घेतला आणि एक साईडला पाणी गरम करून घेतलं होतं. बऱ्यापैकी गरम पाणीच मी भाज्यांमध्ये वापरते, कारण त्याने दोन फायदे होतात. एक तर तरी छान येते भाजीला, आणि गरम पाणी ओतल्यावरती ते जे स्ट्रेक्चर असतं आपल्याला जे पाहिजे असतं ते ते प्रॉपर येतं भाजीला, त्यामुळं मग गरम पाणी बरं पडतं. तर इकडे मी वाटण पण छान परतून घेतलं आणि मग त्यात नंतर आपले जे काही मसाले होते जगभरातले सगळे ते त्याच्यात ॲड केले होते आणि छान हलवून घेतलं होतं. आता काय ते थोडंफार खाली लागतंच, आणि जितकं वाटण वाप वाटण करताना जितकं तुम्ही कमी पाणी वापरताल ना तेवढं ते बरं पडतं, कारण ज्यावेळेस आपण वाटण तेलात टाकतो ना त्यावेळेस खूप उडतं बघा. तर पाण्याचं प्रमाण जर कमी असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, आणि ते वाटण टाकल्यावर ते उड उडलं नंतर सगळं गॅस पण खराब होतो, किचन पण खराब होऊन जातो. पण ते थोडंफार पाणी ॲड करावं लागतं, एक दीड चमचा, जास्त नका ॲड करत जाऊ. आणि शेवगा मी छान आधीच वाफवून घेतला होता मिठाच्या पाण्यात, एक सत्तर टक्के वाफवून घेतला होता. आणि त्यानंतर मग आपण ज्यावेळेस फोडणी घालतो भाजीला त्यावेळेस मग थोडे एक पाच दहा मिनटात उकळी आपण उकळेपर्यंत पाच दहा मिनटं उकळेपर्यंत मग त्या शेंगा पण उर्वरित उर्वरित शेंगा त्यावेळेस शिजून जातात. आणि आमच्या घरात असं आहे की आम्हाला सगळ्या गोष्टी जास्त शिजलेल्या आवडतात आणि त्यांच्या उलट माझं आहे की मला थोडं कमी शिजलेलं आवडतं. तर ठीक आहे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नखरे. इनमिन तिघच जणं, त्याच्यात पण तिघांच्या तीन तऱ्हेचे तिघंजणं आम्ही, तर चालूच राहतं. आणि इकडे मी छान अशा शेंगा परत परतून घेतलं आणि नंतर गरम पाणी टाकलं थोडंसं, आणि मग परत नंतर आणखी पाणी ॲड केलं.
आणि तुम्ही बघू शकता एकंदरीत भाजीला किती छान तरी येते, तुम्हाला मी दाखवते. आणि आज गुरुवार होता तर आज ठरवलं होतं स्वामींच्या केंद्रात जायचं, पण आता बघूयात. ठरवलेल्या गोष्टी लवकर माझ्या माझ्या तरी बाबतीत असं होतं, ज्या दिवशी मी ठरवते त्या दिवशी माझं जाणं होत नाही. अचानक असं कधीतरी जाणं होतं, पण माझा प्रयत्न असतो की गुरुवारच्या दिवशी जायचंच केंद्रात. आणि गुरुवारी जरी नाही गेले मी तरी माझं मी जिकडे जॉबला जाते तिकडे बाजूलाच केंद्र असल्यामुळे माझं येणं जाणं होत राहतं. चवीपुरतं मीठ. आणि हे बघा किती छान तरी आली आहे भाजीला. तसा विचार केला तर आपण केंद्रात जाय केंद्रात मंदिरात किंवा मठात जायलाच पाहिजे असं नाही, किंवा असं काही नसतं. आपल्या मनात जी भावना असते किंवा जे काही असतं देवांप्रती आपली जी क कृतज्ञता आपण जी व्यक्त करतो ती देवा मंदिरात जाऊनच किंवा केंद्रात जाऊनच व्यक्त होती अशी नाही. ते आपण आपल्या आपल्या पद्धतीने पण आपण ती व्यक्त करू शकतो. असं काही नसतं की तिकडेच जायला पाहिजे. तिकडे जाण्याचं कारण तिकडे खूप सारी पॉझिटिव्हिटी भेटते म्हणून आपण जातो, किंवा तिकडे गेल्यावर एक मनाला शांती भेटते. माझ्या बाबतीत तरी असं होतं की मला महाराजांच्या मठात किंवा केंद्रात गेल्यावर बरं वाटतं जरा. मला एक तर तिथून म्हणजे माझे जेवढे काही ट्रेस असतो ना तो तेवढं मला विसरायला होतं. आणि इकडे मी छान सगळं आवरून वगैरे निघले होते आता क्लिनिकला जायला. आणि दीदी आज पंधरा ऑगस्ट होतं तर दीदी छान तयार झाली होती, पण तिने मला व्लॉगमध्ये नको म्हटली, मला नको शूट करू, घेऊ दिलं नाही मला तिने. तर ठीक आहे, काही हरकत नाही. आणि आता आम्ही चाललो होतो. तिला जाता जाता थोडंफार सामान घ्यायचं होतं, क्लिनिक डेकोरेट करायचं होतं. आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मला पण करायचं होतं, बट मला तेवढा वेळ नव्हता, कारण आज आमच्या इकडे खूप सारे पेशंट्स दिलेले होते ऑलरेडी. आणि आदल्या दिवशी करायचं तर आदल्या दिवशी पण मला तेवढा असा पुरेसा वेळ नव्हता, त्यामुळं मग नाही झालं करणं. तर ठीक आहे, आता परत ज्यावेळेस काही असेल त्यावेळेस मी नक्की करेल. कुठलेही सण आपण आपण म्हणतो की पहिल्यासारखं सण आप असं वाटत नाही की पहिल्यासारखं, मग आप तुम्ही जर नाहीच केलं तर ते कसं वाटेल तुम्हाला पहिल्यासारखं. आता आपण सगळ्या गोष्टी जसं कामाच्या धावपळीत सगळं विसरत जातो. मुलांना सांगणं किंवा त्यां <clears throat> त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांना पटवून देणं हे आपण करत नाही हल्ली अलीकडं. त्यांना जे काही दिसतं किंवा जे काही ते पाहतात ते तेच लक्षात ठेवतात. आता आमच्या टायमिंगला तर असं नव्हतं. आम्हाला तर मला तर आठवतं की आम्हाला लहानपणापासूनच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या बालवाडीत असल्यापासून, की झेंडावंदन वगैरे. पण आता हल्लीच्या शाळें अलीकडे असं झालं आहे की पाचवीनंतर ह्या मुलांना बोलवतात, मग तोपर्यंत त्यांना कशी माहिती भेटणार.
तर तोपर्यंत आपणच समजून सांगायचं त्यांना. आता तरी तेच सिच्युएशन आहे. पण मला तरी हा नियम नाही पटत की मला तरी वाटतं त्यांना बोलवायला पाहिजेत, मग त्यांना कळणार कसं आपल्या देशाविषयी किंवा आपल्या स्वातंत्र्य दिनाविषयी कसं कळेल. तर ठीक आहे, मी क्लिनिकमध्ये आले, क्लिनिक ओपन केलं होतं, मावशींचं चाललं होतं इकडं, आमच्या मावशी पण आल्या होत्या. आणि इकडे आता हे संपलं होतं तर मला ते ड्रॉवरमध्ये ठेवायचं होतं आणि दुसरं जे बुक होतं आमचं कॅबचं ते काढलं. मला पण माझे बाकीचे भरपूर कामं होते, ते पण आवरून घ्यायचे होते. तर ठीक आहे, बाकी तुम्ही सगळे आज गुरुवार असल्या कारणाने केंद्रात वगैरे जाणार आहात का? जाऊन या, महाराजांचं दर्शन घेऊन या, तुम्हाला पण ती पॉझिटिव्हिटी भेटून जाईल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराजांकडून भेटतात तुम्हाला. एक पाच मिनटं डोळे बंद करून त्यांना सांगायचं, तुमच्या ज्या काही असेल मनात ते त्यांना सांगितलं ना तर सगळ्या गोष्टी होऊन जातात. आणि आज भरपूर सारे पेशंट्स होते. आता माझं निघायचं टायमिंग झालं होतं, मी जाणार होती. मध्येच ऊन पडतो होतं, मध्येच पाऊस पडत होता आणि मी निघाले आता घरी. घरी जाता जाताच केंद्रात जायचं होतं, म्हटलं जाऊन केंद्रात पण जाऊन यावं. आणि ह्याच रोडला मी जिकडून येते जाते ना इथेच केंद्र आहे. ह्या आधी पण मी तुम्हाला मे बी दाखवलं असेल गेल्या व्हिडिओमध्ये वगैरे, आता माझ्या नाही एवढं लक्षात, पण दाखवलं असेल कदाचित. खूप मोठं नाही आहे पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. खूप साऱ्या सेवा असतात संध्याकाळच्या तिथं, खूप काही काही असतं नेहमीच. त्या तिथे जे आहेत म्हणजे ते म्हणजे ते जे मठातलं सगळं पाहतात ना, ते आपल्याला सगळ्या गोष्टी सांगतात. आज कोणाची सेवा आहे किंवा आज काय सेवा आहे, आज कोण काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते सांगतात आपल्याला. आणि इकडं मी आले तेव्हा दोन तीन जण, आम्ही दोघं तिघंच जण होतो, जास्त काही गर्दी नव्हते. आणि इथे दर रोज संध्याकाळी ज्यावेळेस आरती वगैरे होते, तारक मंत्र होतात आणि इथं जे पाणी ठेवतात तारक मंत्र म्हणून इथं ते पाणी ठेवलेलं असतं तारक मंत्र म्हणताना, तर ते तीर्थ सगळे जे येतात केंद्रात तर त्यांना थोडं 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 बाटलीत सगळ्यांना देतात ते, मग आपण ते घरी घेऊन यायचं. तर अशा प्रकारे माझं महाराजांचं पण दर्शन झालं आणि खूप छान वाटलं मला दर्शन घेऊन. कोणी नव्हतं ह्या टायमिंगला आणि एकदम छान दर्शन झालं. मी थोडंफार तुम्हाला पुढचं पण दाखवते.
हे छोटंसं झाड आहे वटवृक्षाचं आपलं स्वामी महाराजांचं. आता ते मोठे झाले की लावतील. आणि व्हिडिओच्या शेवटी एंडिंगला मी आपल्या मी जी देवपूजा केली तर मी तो व्हिडिओ थोडा ॲड करते, तर तुम्ही नक्की बघा आणि सांगा की माझी देवपूजा कशी झाली होती. तुम्हाला दाखवण्यासाठी नाही केलेली ॲक्च्युली ती, की तुम्हाला वाटेल की ही दाखवते आम्हाला, तर असं काही नसतं. बरं ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगायचे आणि आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.